आज सन्मान्य पोलीस आयुक्त आणि महानगरपालिका चे सर्व अधिकारी आणि सर्व पी आय एसीपी आता ज्या पद्धतीने अतिक्रमण आणि तसेच भविष्यामध्ये निर्माण होणारे फार मोठी समस्या म्हणजे वाहतूक आणि गाड्यांचा पार्किंगचा या सर्व गोष्टीच्या स्मार्ट सोल्युशन्स असायला पाहिजे म्हणून आम्ही आज ट्रॅफिकच्या अनुषंगाने एक आढावा बैठक आम्ही घेतल्या आणि त्यामध्ये आपण स्मार्ट सिटीच्या मार्फत जे करत असलेल्या गोष्टीचा सन्मान्य पोलीस आयुक्त आणि सर्व पोलीस अधिकाऱ्यांना सांगितलं आणि त्यांच्या काही चांगल्या सजेशन्सही आमच्या समोर आल्या आणि या सर्व सजेशन्स घेऊन आम्ही एक टेंडर आम्ही काढलं जाणार आहे येत्या एखादा आठवड्याभरामध्ये आणि जेणेकरून भविष्यामध्ये आ, स्मार्ट पार्किंग सिस्टम्स असणार आहेत आणि ट्रॅफिकच्या समस्याला एक मोठा आला बसेल असे एक प्रयत्न आपल्या चालू आहे आणि त्यासोबतच महानगरपालिका आणि पोलीस प्रशासन या यांच्या सहकार्याने संयुक्त कार्यवाही या शहरभरामध्ये असलेला अतिक्रमण अनाधिकृत बांधकाम याचा कार्यवाही त्या ठिकाणी पार पाडणे आणि काही निवेदनं सन्मान्य आयुक्तांकडेही आले होते आणि काही निवेदन आमच्याकडे आले स काही कोर्ट ऑर्डर्स पण आहे आणि सर्व गोष्टीला त्या त्या, -त्या भागातील लोकांच्या चर्चा विनिमय करून शेवटी तो तोडगा काढावाच लागतो विशेष करून धार्मिक स्थळांच्याबद्दल सुप्रीम कोर्टाची वेगळी गाईडलाईन्स आहे हायकोर्टाची गाईडलाईन्स आहे त्याला पालन आपल्याला करायचे अस असतात आणि विशिष्ट करून ज्या ज्या भागामध्ये अतिक्रमण काढत असताना काय अधिकृत परवानगी घेऊन बांधकाम केलेलं असेल तर त्याला रिक्सर त्याला नोटीस आणि त्या रिक्सर त्याला भूसंपादन वगैरे करूनच करावं लागतो ज्या ठिकाणी अधिकृत बांधकाम परवानगी घेतलेला बांधकाम आहे ज्या ठिकाणी अनाधिकृतपणे घेतलेल्या बांधकामांनासुद्धा आपण एक कार्यप्रणाली जे आहे पहिले अनाऊन्समेंट करतो मार्किंग करतो आणि त्यानंतर नोटीसही देतो आणि त्यानंतर कार्यवाही करतो आणि आप आम्ही या निर्णय घेतला की लोकांनी स्वतःहून काढून घ्या आणि कमी नुकसान होईल त्यासाठी सर्वांना मार्किंग केल्यानंतर मार्किंगच्या अनुषंगाने नोटीस द्यावा आणि जे काही मान्य न्यायालयाकडे जे गेलेले प्रकरण आहे ते न्यायालयाने ज्या पद्धतीने सुचवलेलं आहे त्या पद्धतीचा अवलंब करूनच आपण पुढील कार्यवाही केलं जाणार आहे स्मार्ट पार्किंग काय म्हणजे काय ते बरेच वेळा रस्त्यामध्ये जे काय असतात ऑन स्ट्रीट आणि ऑफ स्ट्रीट पार्किंग असतात आप स्ट्रीट में का चा बोर की मध्ये बरेच वेळा महापालिका पार्किंगचा बोर्ड किंवा नियमावली लावलेल्या असतात परंतु त्याला हाताळण्याची हे नसतात परंतु आता जसं माझ्यासमोर एवढं सर्व जे काय आहे ते सर्व स्मार्ट मोबाईलच आहे त्याचं एक स्मार्ट अप्लिकेशन एक असणार आहे जेणेकरून लोकांनी पेमेंटसुद्धा ऑनलाईन करतील बुकिंगसुद्धा ऑनलाईन करतील आणि दिवसभराची पार्किंग बुक करता येतं वर्षभराची पार्किंग बुक करता येतं या अनुषंगाने यापूर्वी आयुक्त साहेबांच्या समोर येण्यापूर्वीच आम्ही व्यापारी संघटना जे आहे त्यांच्यासमोरही चर्चा केलं होतं त्यांनी रेट्सच्या बाबत आम्हाला विचार करूनच ठेवायला सांगितलं होतं रेट्स अत्यंत कमीच असणार आहे बट ऑल शुड बी ॲप ड्रिवन असणार आहे की स्ट्रीट आणि स्ट्रीट ऑफ स्ट्रीट म्हणजे बंदिस्त ठिकाणी असलेलं जे आहे त्याच्यामध्ये वाहनांचं इन्शुरन्स पण त्या ठिकाणी काढता येईल दुर्दैवाने कारण ज्या पद्धतीने पोलीस आयुक्त सर सांगत होते की बरेच वाहनं चोऱ्या जे आहेत ते पार्किंगच्या ठिकाणहूनच चोरी होतात परंतु दुर्दैवाने आपल्या मनुष्यबळ त्या ठिकाणी नसतात आणि आपण हा जे टेंडरमध्ये जवळपास हजार ते बाराशे एवढं लोकांचा रोजगारी मिळणार आहे त्यामध्ये पंच्याहत्तर टक्के महिलांसाठी आरक्षण केलेलं आहे आणि त्यामध्ये सुद्धा आपण आरक्षण ठेवलेलं आहे जे काही ऑपरेटर येणार त्यांनी महिलांनाच आणि त्यासोबतच ट्रान्सजेंडरना प्राधान्याने नियुक्त आरक्षित केलेलं आहे त्याच्याशिवाय त्यांना घेता येत नाही कारण बरेच वेळा भांडण पुरुष ठेवल्यामुळे मग त्यावेळा महिलांचं एखादा पेनाल्टी लावत असताना अडचण होतो आणि महिला आणि ट्रान्सजेंडर आणि काही पंचवीस टक्के म्हणजे मनुष्य मॅन त्या ठिकाणी ठेवून त्या ठिकाणी काम केलं जाणार आहे स्ट्रीट जागा आपल्याकडे नाही नाही भरपूर ठिकाणी जागा आहे फक्त त्याला हार्डवेअर त्या ठिकाणी नाही आहे हार्डवेअर म्हणजे त्या ठिकाणी नीट नाट टेवर बसवलं नसतील त्या ठिकाणी मार्किंग केलं नसतील त्या ठिकाणी सी सी टी व्ही केले नसतील ते ऑपरेटरनी दिट इज स्टडी डिझाईन बिल्ड ऑपरेट मॅनेज अँड मेंटेन अशा पद्धतीचा वेगळा टेंडर आपण त्या ठिकाणी केलं ते ज्या ज्या ठिकाणी करत असताना त्या भागातील रहिवाशी त्या भागातील प्रमुख म्हणजे कॉर्पोरेटर असतील तर कॉर्पोरेटर आणि त्या ठिकाणी पोलीस प्रशासन आणि ट्रॅफिक डिपार्टमेंटच्या परवानगी घेऊनच पुढे काम केलं जाणार परवानगी ज्यांना दिलेल्या आहेत आता नुकतंच आरसूलच्या संदर्भात पंधरा एक लोकांनी कोटामध्ये गेलं होतं कोटा नी आ, की आमच्या कार्यवाहीला स्टे द्या आणि कोर्टाने त्याच्यामध्ये तर अजून स्ट्रिक्ट ऑर्डर्स केल्या की को कोर्टाची मान्य न्यायालयाची आदेश हे आहे की त्यांनी बांधकाम जरी परवानगी दिली यू शूड चेक देअर ओसीज ऑल्सो ऑक्युपेशन सर्टिफिकेट ऑक्युपेशन सर्टिफिकेट बघत असताना मग त्याचा पार्किंग आहे का त्या पण बघावं लागेल नसेल त्या पण तोडा असे मान्य न्यायालयाचे आदेश आहे म्हणजे जे आम्ही प्रोसिजर फॉलो केलं तर अजून म्हणजे शंभर टक्के प्रोसिजर फॉलो केलं तर खूपच कडक कारवाई करावं लागेल ते म्हणजे आम्ही सर्व लोकांना विश्वास घेऊन बाबा ऍटलिस्ट समोर तुम्ही पार्किंगचे जे स्पेस आहे त्या ठिकाणी तरी खुला ठेवा एवढा आपण आग्रह दर फुलमंडी पैठण गेट ज्या दुकानात जाणार तिथं त्यांच्या ग्राहक तिथं गाडी लावू शकत होते मात्र आता जर त्यांनी दुकान उभारल्या असतील तर मग त्यांना ती पार्किंग हे आम्ही त्यांना रिवाइज करायला लागू लाव मॉडीफाय करायला लावू ज्या पद्धतीने परमिशन दिलेली आहेत त्याच परमिशनचा तुम्ही अंमलबजावणी करायला सूचना करा